विक्रोळी गाव सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने मोफत वैद्यकीय शिबिराचे आयोजन. आज विक्रोळी गाव सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळातर्फे आपण अ, इथे मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे, तर आपण अध्यक्ष आहात, काय सांगाल आपण?
मी गेली म्हणजे पंचवीस वर्ष, या वर्षापासून आम्ही देवी आणायला सुरुवात केली, त्या वर्षापासून आमच्या मंडळाने बरेच असे उपक्रम राबवले, I testing आणि ह्याच माध्यमातून दीर्घायुष्य नॅचरल ट्रीटमेंट ही आमच्या समोर आली आणि आम्ही लगेच होकार दिला आणि त्या माध्यमातून आज इथे हा कॅम्प लावला गेला आहे. आणि डॉक्टर विजय विजय हे या कॅम्पचे मार्गदर्शक डॉक्टर आहेत आणि सकाळपासून फार म्हणजे लोक उत्साहाने या कॅम्पमध्ये भाग घेत आहेत आणि चांगला प्रतिसाद पण चांगला मिळालेला आहे. दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी प्रतिसाद खूप चांगला आहे आणि असंच कार्य आमच्या हातून होत राहावं आणि सर्व लोकांना
समाजसेवक राधेश्याम
राधे समाजसेवक राधेश्याम पण यामध्ये फार मोठा वाटा आहे त्यांनी या कॅम्पमध्ये कॅम्प भरवण्यामध्ये आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने आभारी आहोत आम्ही आणि असंच कार्य आमच्या हातून होत राहावं अशी देवीचरणी आम्ही प्रार्थना धन्यवाद.
प्रार्थना करतो.
आज विक्रोळी गाव सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळातर्फे हा मेडिकल कॅम्प लावलेला आहे, आपण डॉक्टर आहात, काय सांगाल याबद्दल?
आमचा जो मेडिकल शिबिर लावलेला आहे त्याच्या मागे आमचाही काही स्वार्थ आहे. आमचा स्वार्थ असा आहे की आम्ही प्रयत्नच करतो, आम्ही मिशनवरतीच काम करतोय सहसा, की लोकांना कमीत कमी पेन किलर अशा ज्या औषध मेडिसिन्स आहेत त्यांच्यापासून त्यांना मुक्तता करायचं, मुक्त करायचं पूर्णपणे. ॲक्युपंक्चर सारखी एक थेरपी आमच्याकडे आहे, ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चर, ही खूप जुनी पद्धती आहे. त्या पद्धतीचा आम्ही वापर करून घेतोय आणि पेशंटला पहिल्याच दिवशी बराचसा रिझल्ट येतो. पेन मॅनेजमेंटचे कितीही पेशंट, आज सकाळपासून जेवढे आम्ही पेशंट केलेत प्रत्येकाला सिक्स्टी टू एटी पर्सेंट पहिल्या सेटिंगमध्येच चेंजेस माहिती पडतात. आणि हे असं नाही आहे की चेंजेस टेम्पररी आहेत, हे भरपूर टाइम त्यांचे चेंजेस राहतील त्यांचे. हा एवढा आहे की त्यांना पुढेही काही ट्रीटमेंटची गरज लागेल, पण जास्त नाही. पण एवढं आहे की जस्ट ही जी ट्रीटमेंटची जी पद्धत आहे ती पूर्णपणे विदाऊट मेडिसिन आहे, ते आम्ही एकही औषध देत नाही. हाच हेतू आहे आमचा. आणि प्लस ह्या मिशनवरती जे मी काम करतोय, बोललोय, त्या मिशनवरती राधेश्याम शर्मा जी आहेत, सोशल वर्कर आहेत, यांनी मला एवढा म्हणजे एक उत्साह म्हणजे वाढवला माझा की सर तुम्ही या आमच्या बरोबर, आम्ही असे असे हे करतोय, बरेचसे लोकांना साईड इफेक्ट आहेत मेडिसिनचे, ते कमीत कमी ते साईड इफेक्ट तरी दूर होतील.
ये कैंप लेने का मेरा हेतु ये है कि मैं कोविड के बाद में मुझे तकलीफ हुई थी और मुझे हॉस्पिटल ने बोला था तीस लाख रुपया खर्चा है, ये पोर्शन पूरा चेंज करना पड़ता है. डॉक्टर साहब के पास में आया, इन्होंने छह महीने में तीस हजार रुपया लिया और मेरे को देखो आपके सामने एज it is मैं खड़ा हूँ. वो होने के बाद में मैंने सोचा कि जो तकलीफ मुझे थी इन्होंने ठीक की, तो रिक्वेस्ट किया कि भाई पैसा मिलेगा नहीं लेकिन लोगों की दुआ मिलेगी और हम लोग कैंप लेंगे, आप थोड़ा सा सपोर्ट करोगे तो हम लोग कैंप लेंगे. तो वो हिसाब से ये तैयार हुए, ये तैयार हो गए. तो वो हिसाब से उसके अंदर हमारी ये मैडम है, आयशा मैडम है, इनको पिछले महीने लकवा आया था, ये आपके सामने खड़े हुए. मोरेश्वर दादा, ऐसे कई लोग हैं जिनको हम लोगों ने ठीक किया. उसका हेतु यही है कि गोली दवाई से दूर और ऊपर वाला देख रहा है, लोगों की दुआ चाहिए, पैसे की कोई जरूरत नहीं.
विक्रोळी गाव सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळातर्फे आज इथे अ, मेडिकल कॅम्प राबवण्यात आला होता, तर काय अनुभव आला आपल्याला?
अ, मला आर्थरायटिसचा प्रॉब्लेम, वाताचा, संधिवाताचा आणि माझं नी एकदम म्हणजे खूप दुखत होतं. चढणं, उतरणं, चालणं एकदम कठीण होतं. तर मी डॉक्टरला दाखवलं तर निडल लावल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल मी कशी पळाली की आता माझं पेन एकदम कमी झालं. So thank you to the doctor.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.